हाय, राम राम जी. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत का? बरेच असतील आणि बरेच राहा. हा, चला आता स्वयंपाक करते आज. आज स्वयंपाक काय करते, हा स्वयंपाकाचा दाखवते व्हिडिओ. चला, आज स्वयंपाकाचा व्हिडिओ येतोय तुम्हाला आणि स्वयंपाक करणार आहे मी झणझणीत झणझणीत रेसिपी. आज आज रेसिपी झणझणीत येणार आहे आपली. काय बनवणार आहे सांगू का? सांगते. तुम्ही कसे आहेत पहिले तुम्ही सांगा. तुम्ही बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. हा, आज लय दिवसातून रेसिपी टाकते, बघू आता बघतायत का नाही काय माहिती, पण टाकते तर खरं. हा चला ना, काल गुरुवार होता ना, उपवास होता माझा, तर खिचडी काही बनवलीच नव्हती मी, कारण ते नायलॉनचा चिवडा वगैरे तळल्यामुळे ना मी खिचडी नव्हती बनवली. ते आज राहिली होती खिचडी. खिचडी म्हणजे साबू भिजाय घातलेला. मग मी काय केला, आज साबू तांदळाची थोडीशी खिचडी बनवली, कारण ऋषीची असते ना नाईट लंच, नाईटला जातो ना ते रात्रपाळीला. तर ते म्हणलं मम्मी तू ते साबुदाणा आहे ना, तर मग म्हणलं मम्मी त्याची खिचडीच बनवतो. तर मग म्हणलं चालेल, त्याची खिचडी बनवली. मग आता त्याच कढईमध्ये मटकी भिजाय टाकली होती मी परवा दिवशी, दोन दिवस झाले, आज तिसरा दिवस आहे. तर मटकी भिजाय घातली होती आणि मस्त त्याला बांधून ठेवली होती. तर त्याला एवढं छान मोड आल्यात. तर ते मोड आल्यात ना, मग मला काय वाटलं माहितीये का, चला म्हणलं आपण व्हिडिओज बनवा म्हणलं जरा रेसिपीचा, मटकीची रेसिपीचा. मग आज मोड आलेली मटकीची, मोड आलेली मटकी त्याची रेसिपी टाकते मी. हा बघा, चला हे बघा मस्तपैकी कढई, कढईमध्ये राईचं तेल हम्म हम्म लागलंय गरम व्हायला छानपैकी. कांदा पण हे बघा चिरून ठेवलेला आहे, कांदा पण कट केलेला आहे. आणि हे बघा इथं ही मटकी दाखवते, ही आहे मटकी. कशी वाटली बघा हे आता. अरे वा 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 वा, बघा हो बघा, मोड आलेली मटकी आहे ना. तर हेच म्हणलं आज म्हणलं बनवा म्हणून, म्हणलं चला तुम्हाला दाखवा किती छान मोड आलेत बघा ना ह्याला, हे का. तर ह्याच्यामध्ये पण घेतले आता मी हिरवी मिरची आणि लसण मस्त करून घेतले. आणि आता आहे ना सुक्की बनवणार आहे, फक्त सुक्की. त्याच्यात दोन टमाटे टाकणार आहे बघा.
दोन टमाटे टाकणार आहे. हे का टमाटे मस्तपैकी टमाटर टाकणार आहे दोन. आणि छान मोडाची अशी मटकी बनवते बघा, सुकी सुकी लय भारी बनवते. हा चला आज तर मला मटकीच दाखवते मी. हा चला आता मस्तपैकी मटकी धुवून आणते मी. अरे रामजी भगवानजी, हे आज आता वाजलेत बघा दोन अडीच वाजले असतील, दोन हा अडीचचा टायमिंग असंच काहीतरी असेल बरं का. चला आतमध्येच धुवून आणते आता. हम्म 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 रसोईमधनं वाव जरा कसं वाटतं हे का. अजून चालू नाही केली बरं का रसोई. हा कधी तुम्ही म्हणसाल हे का अजून असंच असंच आहे सगळा राडा. हे का हे अजून चालू करायला ह्याला राहिलंय थोडंसं काम, टाईल वगैरे लावायचं राहिलेलं आहे, तर करू कवा तरी चालू, हे का नाही. हम्म चला आता शेंगा टाकून घेतल्या बरं का. कढई चांगली लाल झाली काय चांगलीच करा आपली. तेल आहे ना हे रायच्या तेलामध्येच होते. चला आता हिरवी मिरची आणि लसण टाकून घेतल्या बरं का. झणझणीत हिरव्या मिरचीतली लाल पण टाकणार आहे बरं का मी. हा लाल पण टाकणार आहे आणि हिरवी मिरची लसण पण टाकून घेतलाय बघा. आता अद्रक जरा कमी केले कारण उन्हाळा चालू झालाय ना, तर उन्हाळ्यामध्ये आम्ही अद्रक जरा कमी सगळीच खात्यात म्हणा, कारण अद्रक लय गरम असतं आलं त्याच्यामुळं. चला आता घेते टमाटर टाकून. ओके टमाटर. चला आता टमाटर टाकले. आता टाकून घेते हळदी. आता टाकून घेते मस्तपैकी लाल तिखट. हा मला लय झणझणीत आवडतं बरं का. आणि आता टाकून घेते आपलं अंदाजाप्रमाणे मीठ, अंदाजे बरं का. हा आपला अंदाज.
आता हे बघा अशी मस्तपैकी मी टाकले आहे. आपण इकडे काय नाही काय नाही पाणी फक्त अशीच सुकी सुकी अशीच बनवून घेणार मी. ओके, ह्याच्यामध्ये आपला चला मटकी तर लागलेली व्हायला. हा ते अजून राहिलं होतं दाखवायचं तुम्हाला. हे बघा काय हे, हे काय हे बघा, हे आहे ताक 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 कढी बनवायसाठी. तर ह्याची कढी बनवायची बघा किती घट्ट आहे बघा. हा हे का हे का चला आता मस्तपैकी आपलं गुस्सेमार पीठ, हम्म गुस्सेमार पीठ मिळवून घेते ना. खिचडी दाखवली होती का तुम्हाला? खिचडी बनवली होती बघा आज, काल बनवली नाही उपासाच्या दिवशी, आणि दुसऱ्या दिवशी बनवून खायचं असं आहे काम. कारण त्या दिवशी मग ते नायलॉनचा चिवडा ते असल्यामुळं काय आहे ना, नाही बनवत मी खिचडी. आपण पोरांना आवडते म्हणून बनवायची, कवा का बनवाना है ना. तर चला पीठ मळून घेते. हा चला आता मस्त गुस्से मारपीठ मळलेले बरं का. हा चला आता मस्त पैकी हे बघा बघते बरं का मी आपली मटकीची भाजी कशी झाली आहे. अरे वा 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 वा, काय मस्त झाली बाय मटकी आहे का. हो वाव छान झाली पण मस्त बघा कशी वाटते. हिरवी मिरची, लसण आणि लाल तिखट पण टाकलेलं आहे बरं का. हा तर ही आपली मटकीची भाजी बघा है ना.
तर चला मटकीची भाजी छानपैकी सुकीच बनवली आहे. ह्या का अजिबात पाणी नाहीये. ह्या का ह्या का ह्या का पाणी अजिबात नाहीये. ह्या का छानपैकी अशी सुक्की बनवलेली आहे भाजी. तर चला आता, कारण टाइम व्हायला लागलेला आहे ते ऋषीचा. हम्म तेव्हा ते उठलेलं आहे, आंघोळीची तयारी चालली त्याची सुद्धा. मी बनवते आता रोट्या है ना, रोट्या बनवून छानपैकी करले तो. हा आणि पीठ पण ते आहे ना, दळण पण संपलेलं आहे, गिरणीत ठेवून यायचंय बाळा दळण. हम्म तयार झालेली भाजी आता मस्तपैकी. चला आता रोट्या किती बनवू ना. हा हो गया ना, तर एकट्याला नसन जमत मी येते की. अरे एकट्याला नसन जमत घालायला तर मी येते म्हणलं, गहू टाकू ह्यात कट्ट्यामध्ये. चला ऋषीला गव्हाचं सांगत होती, दळाय चालला ना तो. तर ह्या अशा मस्तपैकी रोट्या कशा खरपूसवाणी झाल्यात का नाही, मस्तपैकी फुगल्यात छानपैकी रोट्या सगळ्याच झाल्या बरं का. आता रोट्या झाल्या मस्तपैकी सुक्की मटकीची मोडाची मटकी, सुक्की मोडाची मटकी बनवलेली आहे छानपैकी. आणि टोपलं भर अशा आपल्या रोट्या बनवलेल्या आहेत. आणि तुम्ही पण या मस्तपैकी जेवायला. आहे का कशा झाल्या टोपल्यावर रोट्या. हे जरा मोठी बनवली हा, कारण मग पोरांना न्यायचं म्हणलं की असे लागते त्या असे लहान लहान अशा रोट्या जास्त होते त्यामुळे मोठी बनवली आणि किती करते. अशा प्रकारे मोडाची मटकी आणि रोट्या. मटकी खाई.
वाटलं ते पण सांगा बरं का. हा, अजून एक बाकीचं. हा, आता आपली रेसिपी माशामध्ये. ते सांगा. पुढच्या.